एक खारीक कातरण आहे, हे अक्रोड आहेत, हा अक्रोड मगज आहे, अंजीर आहे, हा कलमी खजूर आहे, अमेरिकन बदाम येतं, काजू आहे.
काजूमध्ये किती प्रकार आहेत?
काजूमध्ये 5-6 प्रकार आहेत.
5-6 प्रकार आहेत.
800 रुपये, 1400 रुपये किलोपर्यंत. हा सब्जा बी आहे, चिया सीड आहे, जवस आहे, सनफ्लॉवर सीड आहे, केवी आहे.
ते कसं आहे?
ते 600 रुपये किलो. शिरखुर्म्याचं सर्व आयटम, सर्व पदार्थ आपल्याकडे उपलब्ध आहेत.
सर्व होलसेलमध्ये?
सर्व होलसेल रेटमध्ये.
नमस्कार मंडळी, आज आपण व्हिजिट देणार आहोत सांगली येथे असलेल्या A1 dry fruit मसाले यांच्या शॉपला. यांचा शॉपचा पत्ता आहे सांगली बालाजी मंदिर. बालाजी मंदिरच्या बरोबर ऑपोजिटच यांचं शॉप आहे. आणि जर बालाजी चौक कापडपेठ येथे जर तुम्ही आला तर स्टेट आपलं लेफ्ट साईडलाच यांचं शॉप आहे. यांच्या शॉपमध्ये आपल्याला सर्व फ्रेश आणि प्रीमियर क्वालिटीचे ड्रायफ्रूट भेटणार आहेत. चला तर जाणून घेऊया की त्याची प्राइस आणि क्वालिटी कोणती आहे.
A1 masala dry fruit and सेंटरमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या दुकानामध्ये निवडक उच्च दर्जाचे मसाले आणि ड्रायफ्रूट्स मिळतात योग्य भावामध्ये.
होलसेल प्राइसमध्ये.
होलसेल प्राईजमध्ये.
ओके.
एक खारीक कातरण आहे, हे अक्रोड आहेत.
कसं रुपये काय?
रेट फार सगळे वेगवेगळे असतात, त्यात 4-5 प्रकार येतात.
ओके.
हा अक्रोड मगज आहे, अंजीर आहे, हा कलमी खजूर आहे, हा फरत खजूर आहे.
सगळ्यांची प्राइस वेगवेगळी काय?
सगळ्याची प्राईस वेगवेगळी आहे. ही खारीक येते, त्यात 5-6 प्रकार खारीक आहेत.
कमी किती रुपयापासून सुरुवात आहे?
250 रुपयेपासून 1000 रुपये किलोपर्यंत हाताजवळपर्यंत खारीक आहे.
सुरुवात आहे खारीकचे. हे कसं आहे?
ती 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो.
ही 300 रुपये आहे रेड कलरची.
हां.
ही आहे 520 रुपये किलो.
ओके. म्हणजे सगळे रेट वेगवेगळे, म्हणजे क्वालिटी असते का त्यात?
हां, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काजू होते. अमेरिकन बदाम येतं, काजू आहे.
काजूमध्ये किती प्रकार आहेत?
काजूमध्ये 5-6 प्रकार आहेत.
5-6 प्रकार आहेत.
800 रुपयेपासून 1400 रुपये किलोपर्यंत.
ओके.
तसेच खजूरचे पण प्रकार आहेत.
हे ओलं खजूर आहे काय?
हा ओला खजूर.
हे कसं आहे?
ते 90 रुपये अर्धा किलो बसतं.
हम्म.
180 रुपये किलो आहे.
ओके.
हा सीडलेस आहे, हा सीडलेस 100 रुपये येतो किलो, अर्धा किलो.
हम्म. हम्म.
हा ब्लॅकमध्ये सीडलेस येतो 150 रुपये अर्धा किलो.
ओके. म्हणजे वेगवेगळे रेट आहे.
हां, हा सब्जा बी आहे, चिया सीड आहे, जवस आहे, सनफ्लॉवर सीड आहे, पंपकिन सीड आहे, मगज बी आहे,
हम्म. हम्म.
काजू बदाम आहेत, बेदाणे आहेत, खारा पिस्ता आहे, केवी आहे.
हे काय?
केवी आहे.
ते कसं आहे?
ते 600 रुपये किलो.
ओके. आणि हे?
ते मिक्स फ्रूट आहेत. हे आवळा कांडी आहे, हा मुखवाचा प्रकार आहे.
हां हां.
त्यामध्ये 4-5 नमुने आहेत. मखाना आहे, शेवयाचे 2 प्रकार आहेत.
दोन प्रकार म्हणजे कसले?
हे साध्यामध्ये येतात, मैद्याचे बनवतात.
हां.
आणि हे गव्हाचे येतात.
मैद्याचं आहे आणि हे गव्हाचे.
हां, हे गव्हाचे येतात.
ओके.
हे मसाला.
हां, मसाल्यामध्ये सगळे प्रकार येतात. चटणीचे सर्व मसाले आपल्याकडे मिळतात.
हो का? सर्व भेटतात. हे सुपारीचे तुकडे आहेत का?
हां, सुपारीची खांड आहे ती. ती पूजा बदाम आहे.
हा हा हे पूजेचं पॅकेट.
ओटीचं सामान आहे ते.
किती रुपयाला हे?
30 रुपयाला बसतं ते.
30 रुपयाला. आणि काय काय भेटतं?
चटणीचे सर्व पदार्थ मिळतात मसालेमध्ये. हा किमिया खजूर आहे, हा कलमी खजूर आहे, हा अजवा खजूर आहे.
एवढे फरक असतात. हे किती रुपयाला?
हे 900 रुपये किलो बसतं, 450 रुपये अर्धा किलो. हा 700 रुपये किलो, हे 400 रुपये किलो.
ओके. आणि काय काय भेटतं?
परत मध येतं, लोणचं येतं आपल्याकडे, खारीक पावडर आहे, गुळ पावडर आहे.
ते खारीक पावडर दाखव बघू एक पॅकेट. हे खारीक पावडर.
ही खारीक पावडर आहे,
हे कसं आहे?
ती 200 रुपये अर्धा किलो आहे. हे गुळ पावडर आहे.
200 रुपये. गुळ पावडर. ह्याची प्राइस काय?
हे 70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये अर्धा किलो. सेंद्रिय आहे ना?
हां, सेंद्रिय येतं.
ओके. लोणचं पण आहे वाटतं.
लोणचं आहे, जाम आहे, केपराचं लोणचे मसाला येतं.
जाम मिक्स मध्ये आहे का?
हां, मिक्समध्ये जाम येतं. तूप येतं गाईचं.
तूप कसं आहे?
तूप 150 रुपयाला 200 ग्रॅम.
150 रुपयाला 200 ग्रॅम.
हां, हे 100 ml येते 90 रुपये. हे 150 रुपये 200 ml. हा एव्हरेस्टचा दूध मसाला येतो.
दूध मसाला किती रुपयाला हे?
हां, 50 ग्रॅमपासून 20 ग्रॅम 10 ग्रॅमपर्यंत मिळते आपल्याला.
त्यामध्ये म्हणजे दुसरं आणि कुठली व्हरायटी आहे का? एकच एव्हरेस्टचं?
एव्हरेस्टचं येतं, परत सुहानाचं येतं. हे मध येतं. हे काळा मनुका आहे. हा जाम आहे. टेलिबन म्हणून येतं. हा पिस्ता येतो. गिट्सचं येतं. एव्हरेस्टचा मसाला येतो. सुहानाचे मसाले येतात. हिंग येतं.
प्राइस काय?
हिंगाचे 40 रुपये 50 ग्रॅम आहे. हे बादशाह मसाले येतात. कलर येतात, फूड कलर येतात. काजू, बदाम, खारा पिस्ता हे असे प्रकार येतात काजूमध्ये. मखाना येतो. 5 स्टार खसखस येते. अजवाईन येते. खारीक प्रकारे 5-6 प्रकार येतात.
हा एव्हरेस्टचे पावभाजी मसाला येतो, सांबार मसाला येतो, एव्हरेस्ट दूध मसाला, हे एव्हरेस्टचे मसाले, सर्व प्रकारचे मसाले व ड्रायफ्रूट्स आपल्याकडे उत्तम प्रकारे मिळतात. याचं सर्व आयटम, सर्व पदार्थ आपल्याकडे उपलब्ध आहेत.
सर्व होलसेलमध्ये?
सर्व होलसेल रेटमध्ये व
तरी किती किलो घ्यावे लागतील?
आपल्याला जेवढं पाहिजे तेवढे क्वांटिटीमध्ये आपल्याला मिळेल.
सर्व होलसेल?
हा, सर्व होलसेल रेटमध्ये.
ओके, चला तर मित्रांनो, सर्व होलसेल प्राइसमध्ये यांच्या शॉपमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट भेटणार आहेत. नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. यांचा स्टॉलचा पत्ता आहे. पत्ता कुठं आला दादा, सांगा.
बालाजी चौक, बालाजी मंदिर समोर.
हे बालाजी चौक आहे आणि त्याच्याबरोबर हे बालाजी मंदिर आहे. मंदिराच्या बरोबरच समोर यांचं स्टॉल आहे, जे की खूप छान फ्रेशमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट सर्व भेटणार आहे. नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि फ्रेश असे ड्रायफ्रूट खरेदी करा.